नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नोम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, रुत्सम नोम हिंदकेसरी बकासूर आजच्या गुरसाळे मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तसेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील आजच्या गुरसाळे मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न असेल की पैरा कोणासोबत आहे, ते देखील मी नक्कीच सांगणार आहे. पण मित्रांनो, कालच्या मैदानामध्ये खानापूर मैदानामध्ये आपल्या बकासूरने बावऱ्या संघ दुसरा क्रमांक मिळवला. हे महत्त्वाचं होतं आपल्याला की गुलालात कमबॅक केला. जरी एक नंबर मिळाला मिळाला नसला तरी दोन नंबर मिळाला, हे आपल्याला खूप मोठं आहे. मित्रांनो, खूप दिवसापासून आपल्या बकासूरला एक नंबर मिळत नाही. आशा करूया लवकरच एक नंबर करेल आणि चांगल्या प्रकारे कमबॅक करेल. आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या, मित्रांनो, गेल्या वर्षीमध्ये सहा महिने गॅपनंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आपला सातारामध्ये आला, तेव्हापासून धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. लगातार पाच सहा मैदानामध्ये एक नंबर करून बब्याने आपलं राज्य गाजवायला सुरुवात केली होती. कालच्या मैदानात बब्या आणि लखनची सेमीला गाडी फॉल झाल्यामुळे बब्याची सेमीला हार झाली होती. तर मित्रांनो, आज आपला बब्या देखील गुरसाळे मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. दोघांचे पैरे देखील वेगवेगळे असणार आहे. ते पैऱ्यांची व्हिडिओ मी थोड्या वेळातच घेऊन येतोय, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, गुरसाळे मैदान पी थ्री लाईव्हवर असणार आहे, थोड्या वेळातच चालू होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.